Mumbai त मुलांना ओलीस ठेवल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. रोहित आर्य नावाच्या किडनॅपरनं पवईतील आर्य स्टुडिओमध्ये मुलांना ऑडिशन देण्याच्या नावाखाली एकत्र आलेल्या पंचवीस ते तीस मुलांना बंदुकीचा धाक दाखवत ओलीस ठेवलं होतं. पवई पोलिसांनी तातडीनं कारवाई करत या मुलांची सुखरूप सुटका केली आहे. त्यामुळं पालकांचा जीव भांड्यात पडलाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ही मुलं राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून इथं आली होती. Mumbai तल्या एका स्टुडिओमध्ये काही जणांना ओलीस ठेवण्यात आल्याची माहिती पवई पोलिसांना एका कॉलद्वारे मिळाली होती. या कॉलनंतर पवई पोलिसांनी तात्काळ प्रतिसाद देत घटनास्थळी धाव घेतली. यावेळी बंधक ठेवणाऱ्या व्यक्तीशी बोलणं सुरू ठेवतानाच असं अन्य मार्गांनी मुलांची सुखरूप सुटका करण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले. बाथरूममधून पोलिसांनी एंट्री करत सर्व ओलीस ठेवलेल्यांची सुटका केल्याची माहिती पोलिसांनी दिली. सुटका करण्यात आलेल्यांमध्ये सतरा मुलांचा समावेश होता, तर एक ज्येष्ठ नागरिकासह अन्य एक मिळून एकोणवीस जणांची सुटका करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका वेब सिरीजसाठी ऑडिशन घ्यायचं म्हणून या सर्वांना वेगवेगळ्या जिल्ह्यातून बोलावण्यात आलं होतं. नंतर त्यांनाच ओलीस ठेवण्यात आलं होतं. रोहित आर्यकडे एक एअरगन सापडल्याची सुद्धा माहिती आहे. स्टुडिओत केमिकल सुद्धा सापडल्याची माहिती आहे. पोलिसांनी सर्वांची सुटका केल्यानंतर स्टुडिओमध्ये सर्च ऑपरेशन सुरू केलं. रोहित आर्य हा मागील काही दिवसांपूर्वी उपोषणाला बसला होता. तो युट्यूबर असून मूळचा nagpurचा असल्याची माहिती मिळाली आहे. त्याचे पैसे सरकारकडे आहेत. त्यानं लोन काढून एक प्रोजेक्ट शिक्षण विभागासाठी केला होता. स्वच्छता मॉनिटरचे पैसे त्याला मिळाले नसल्यानं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झाल्याची देखील माहिती मिळाली आहे.